नमस्कार, सुजाता लाईफस्टाईल या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. मी आज आली आहे माहेरी. माझ्या माहेरच्या दारातला हा परिसर अगदी खाऊची बागच आहे. तर ही बघितले तुम्ही आळूची पानं, जिथे की बोरचं पाणी काही थोडं टिपकतं आणि त्याच्यावर सुंदर अशी आळूची हे पानं आले आहेत. ती खायलाही छान लागतात, तडतड वगैरे करत नाहीत. इकडे आहे पेरूचं झाड, ह्याला पण आता पेरू यायला लागले आहेत. आणि इकडे आहे चिंच, त्याला भरपूर चिंच आलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे किती चिंच आहेत आणि ही चिंच खायलाही खूपच गोड आहे. असा काही रानचा रानमेवा खायला खरंच खूप मज्जा येते. मला इकडं आल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं. कोणाकोणाला चिंच आवडतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकताय तुम्ही इकडे चिंचाला किती अशा चिंचा आलेल्या आहेत. ही चिंच एकदमच खायला गोड आहे. आणि इकडे आहे हे बेलाचं झाड, जे की मी पहिलीला किंवा दुसरीला असेल तेव्हा मी हे छोटंसं बी टाकून बेलाचं झाड लावलं होतं. तेव्हा आमची घरं इकडे नव्हती, तर ही जागा रिकामी होती, त्यामुळे इकडे खूप जागा होती म्हणून मी हे रोपटं इकडे लावलं होतं. आणि काही वर्षानंतर हे रोपटं डोक्या एवढं झालं असेल तेव्हा आम्ही घरं इकडे बांधली आणि हे बेलाचं झाड अगदी आमच्या दारातच आलं. तर मला खूप भारी वाटतं हे बेलाचं झाड बघितल्याच्या नंतर की मी लावलेलं हे झाड किती मोठं झालं आहे आणि याला खूप असं बेल आणि पानं, बेलाची पानंही आलेली आहेत. खूप भक्त म्हणजे ज्यांना बेल हवा आहे महादेवाला वाहण्यासाठी ते येऊन घेऊन जातात. मला हे बेलाचं झाड पाहिलं ना की मला हे बेलाचं झाड पाहिल्यानंतर खरंच खूप आनंद होतो. म्हणतात ना की एक बेलाचं झाड लावणं म्हणजे कितीतरी होम केल्या दाखल आहे आणि एक मंदिर बांधलं आहे, एवढं पुण्य आपल्याला लागतं. माहीत नाही हे खरं आहे की खोटं आहे, पण मला ह्या बेलाकडं बघितल्याच्या नंतर खरंच माझं मन खूप प्रसन्न होऊन जातं. जसं जसं हे झाड मोठं मोठं होत जातं तसं माझ्या मनाच्या म्हणजे मी आनंद मी सांगू नाही शकत आहे. मला खरंच खूप आनंद होतो ह्या झाडाकडे बघितल्याच्या नंतर की मी त्याला लावलं होतं. खूप छोटूसं असं झाड होतं जे की आता खूपच मोठं झालं आहे. तर इकडे बघू शकताय तुम्ही चिंचाचं झाड, जे मी तुम्हाला पूर्ण दाखवते. याला खूप अशा चिंचा लागलेल्या आहेत, तेही दाराच्या डाव्या साईडला आहे आणि यालाही अशा खूप अशा चिंचा लागलेल्या आहेत, बघू शकताय. हे पण झाड खूप मोठं आहे आणि आम्ही ज्यावेळेस छोटं होतो ना त्यावेळेस हे पण झाड खूप छोटं होतं. आता झाडंही खूप मोठी झाली, आम्हीही खूप मोठे झालो. आणि इकडे पारिजातकाचं झाड आहे, ज्याला पण आता सध्या खूप अशी फुलं लागली आहेत, ज्याचा सडा असा अंगणात पडतो.
बघू शकताय तुम्ही. आणि इकडे हे बेलाच्याच ह्याच्याखाली तुळशीचं वृंदावन आहे. आणि इकडे लिंबाचं झाड आहे ज्याच्या फांद्या दारावरती येत होत्या, त्यामुळे त्याला तोडलं आहे. तर मी आता तुम्हाला आणखीन दाखवते पाठीमागचा परिसर. हे पाठीमागं मोकळं आहे, जिकडं गाई म्हशी बैल हे काय जे बांधायचं त्यासाठी ही रिकामी जागा आहे इकडं. आणि घराच्या बॅक साईडला आहे. आणि इकडे बघा तुम्ही, उकांड्याच्या बाजूला एक पपिता आहे, तिला आत्ता छोट्या छोट्या पपिता यायला लागल्यात. आणि त्याच्याच खाली हे मम्मीने त्यांनी कारल्याचे वेल लावलेत आणि याला अगदी छान अशी कारले लांब लांब कारले लागलेले आहेत. बघू शकताय तुम्ही किती मोठे मोठे कारले आहेत. आणि आता हा आमच्या पाठीमागेच घराच्या असा ओढा वाहतोय, त्यातून बघा आता खूप दिवस झाले असं ह्या ओढ्याला मी पाणी बघितलेलं असं सतत वाहत राहणारं. तर ह्या वर्षी खूप असा पाऊस झाल्यामुळे ह्या ओढ्याला आत्ता मी पाणी पाहते. हे दृश्य पाहिल्यानंतर खरंच खूप आनंद होतो. आणि इकडेच आम्ही ह्या साईडला केळीचं छोटंसं रोपटं लावलं होतं, तर त्याला आता तुम्ही बघू शकताय किती छान असा केळीचा घड आलेला आहे. बघू शकताय तुम्ही, खरंच ना किती भारी आहे ना हे बघायलाच. म्हणजे खूप म्हणजे केळी, चिंचा, जांब, बोरं हे सगळं असं अंगणाच्या आजूबाजूला घराभोवती असणं म्हणजे खरंच मज्जा आहे बाबा खाणाऱ्यांची. तर हे केळीचं बघू शकताय तुम्ही झाड तर आता खूपच मोठं झालं आहे आणि ह्याला केळी तर कितीच छान लागल्यात. आणि हे ओढ्याचं पाणी खळखळ खळखळ आवाज. तर असं हे सुंदर माझ्या माहेरचं अंगणातलं दृश्य खरंच मला तर मनमोहक आणि माझं असं मन इकडे रमतं ना. तर बघू शकताय तुम्ही इकडून हे केळीचं झाड कसं दिसत आहे. आणि इथेच एक कवटीचं झाड आहे, ते कवट तर त्याला काही नाही, अजून छोटंच आहे. आणि केळी तर खरंच खूप सुंदर दिसते. असं वाटते एकच झाड आहे पण आपण केळीच्या बागेत गेलोत की काय अशीच फिलिंग येते. तर बघू शकताय तुम्ही. आणि दुसरं एक झाड आहे जे वरती आहे, ते अजून छोटंच आहे. आणि हा इकडे उकांडा, प्रत्येक शेतकऱ्याकडे गुरं वगैरे असली तर हे तर त्यांचं असतंच. आणि बघू शकताय आणखीन तुम्ही दारामध्ये फुलं, लिंबोणीचे झाडं, पेरू हे सगळं प्रचंड आहे. खरंच खूप म्हणजे घराच्या भोवती इतकं सगळं असणं खरंच खूप आनंद होतो. आणि आता ही झाडे खूप मोठी झाली आहेत. बघू शकता हे बेलाचं झाड. इकडे आहे हे फुलांचं झाड, बघू शकताय तुम्ही याला किती छान अशी फुलं लागली आहेत. इकडे आंब्याचं, समोर एक मोगऱ्याचं, त्यानंतर एक पेरू, परत इकडे एक लिंबोणीचं झाड, त्यालाही एवढे लिंब लागलेत ना की विचारूच नका. असं छान वाटतं ना पावसाळ्याच्या वातावरणामध्ये, सगळे अगदी झाडं गच्च भरून गेलेत. आणि ह्या पक्ष्यांचा किलबिलाट, पाखरं ही खूप म्हणजे झाडं असतील ना तर चिमण्या, वेगवेगळे गुणगुणणारे पक्षी ह्या झाडांभोवती असतात आणि आपलं वातावरण अजून जास्त सुंदर करतात.
बघू शकताय किती मोठे मोठे आणि छान छान लिंब आहेत, ताजे ताजे. आणि हे सगळं आपल्या दारातच मिळाल्यानंतर अजूनच भारी वाटतं नाही का. आणि बघू शकताय हे छोटं एक इकडे आंब्याचं झाड आणि हे माझं आजी आलेली आहे. आजी म्हणते तू काय करतेस झाडाच्या भोवती मोबाईल पकडून. आजीला माहीतच नाही मी व्हिडिओ करते. तर बघू शकताय तुम्ही सुंदर अशा माझ्या माहेरचं हे अंगण, सुंदर असं अंगण. आणि येतांचं काही बसमधून छोटासा व्हिडिओ काढलेला, माहेरी येतांची उत्सुकता जी की राहवलीच नाही. असेच काही माहेरचे छोटे छोटे व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजेच अजून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. तर बघू शकता हे लिंबोणीचं झाड अर्ध तुटलंय तरी पण त्याला सुंदर अशी छान छान लिंब आली आहेत. अंगणातला परिसर सगळं काही अगदी मनाला भुरळ घालणारा आहे. चिंचा तर विचारूच नका, चिंचा तर नको नको एवढ्या चिंचा आल्या चिंचाला. चिंचा पाहून तोंडाला पाणी सुटतं, हे खरंच आहे. अजून त्या चांगल्या पिकलेल्या नाही आहेत, पण तरीही खरंच खूप सुंदर चिंचा आहेत.